बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढलाय. पुढील 3 ते 4 दिवस हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. गुजरात किनारपट्टीवर घोंगावत असलेल्या असना चक्रीवादळामुळे राज्यात पुन्हा पाऊस वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार राज्यात आजपासून 4 सप्टेंबरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दरम्यान आज सकाळपासून Kolhapur जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावली. दिवसभर ढगाळ वातावरण होतं. हा पाऊस पिकांसाठी पोषक ठरणार असला तरी गेल्या काही दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे कंटाळलेले नागरिक आता पाऊस बास अशी प्रतिक्रिया व्यक्त करतायत.
गुजरातमध्ये आलेल्या चक्रीवादळासह बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यानं मान्सून पुन्हा सक्रिय झालाय. त्यामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यात आज पुन्हा पावसानं जोरदार हजेरी लावली. मुंबई, पुण्यासह राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये आजपासून 4 सप्टेंबरपर्यंत विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल अशी माहिती हवामान विभागाचे निवृत्त विभाग प्रमुख अनुपम कश्यपी यांनी दिली आहे. विदर्भ, कोकणासह महाराष्ट्राच्या बहुतांश भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोल्हापुरातही 4 सप्टेंबरपर्यंत मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार आज सकाळपासून कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात पावसाच्या सरी कोसळल्या. अधूनमधून पावसानं विश्रांती घेतली असली तरी दिवसभर ढगाळ वातावरण होतं. ऐन गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पाऊस बरसत असल्यानं कार्यकर्त्यांना मांडव घालण्यापासून ते सजावटीपर्यंतची सर्व कामं पावसातच करावी लागणार आहेत. दुसरीकडे हा पाऊस शेतपिकांसाठी पोषक असल्यानं बळीराजा समाधानी आहे. दरम्यान पावसामुळे जिल्ह्यातील शिंगणापूर, राजाराम, रुई आणि इचलकरंजीसह 24 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. सप्टेंबर महिन्यात देशात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्यात देशात 109% अधिक पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. त्यामुळे गणेश उत्सवाबरोबरच येणारे सणही वरुणराजाच्या साक्षीनं साजरे करावे लागणार आहेत. Kolhapur जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्यानं आता पाऊस पुरे अशीच भावना नागरिकांमधून व्यक्त होतीये.